नमस्कार, <clears throat> माझं नाव अनिल पारधी, महाराष्ट्र सुरक्षारक्षक महासंघ संलग्न भारतीय मजूर संघ. दिनांक 25 जून 2025 रोजी मंत्रालय या ठिकाणी माननीय कामगार मंत्री आकाशजी फुंडकर यांच्या दालनामध्ये बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये भारतीय मजदूर संघाचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल ढुमणे, महामंत्री किरणजी मिलगीर यांच्यासोबत महाराष्ट्र सुरक्षारक्षक महासंघाचे कोषाध्यक्ष तानाजी शिंदे हे उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये सुरक्षारक्षकांच्या महत्त्वाच्या 3 ते 4 विषयावरती चर्चा झाली. सुरक्षारक्षकांना वेतनी रजा, किरकोळ रजा ह्या रजा लागू झाल्या पाहिजेत, याबाबत चर्चा करण्यात आली. या लागू करण्यासाठी लेव्हीमध्ये वाढ होण्याची गरज आहे. लेव्ही जर वाढला तरच हे सुरक्षारक्षकांना ह्या रजा लागू होणार आहेत. तसेच सुरक्षारक्षक <clears throat> काही सुरक्षारक्षक ESIच्या कक्षेच्या बाहेर गेलेले आहेत. हे सुरक्षारक्षक ESIच्या कक्षास बाहेर गेल्यामुळे ते सामाजिक सुरक्षापासून वंचित आहेत आणि जे त्यांना जो कामगार नुकसान भरपाई 1923 या ॲक्टनुसार जे काय लाभ मिळत आहे ते पुरेसे नाही आहेत. म्हणून आपण कामगार मंत्री महोदय यांच्याकडे आपण मागणी केली, ESIC मर्यादा 21,000वरून 42,000 इतकी करण्यात यावी, जेणेकरून त्याची <clears throat> मर्यादा जी आहे, वेतनाची मर्यादा 21,000, त्याची जर व्याप्ती वाढली तर अजून हजारो कामगार ते ESIC या कक्षेमध्ये क्लब होणार आहेत. तिसरी गोष्ट अशी होती का आरोग्य विभागातील जे सुरक्षारक्षक काम करत आहेत त्यांना मंडळाने निर्धारित केलेल्या वेतनाप्रमाणे वेतन मिळत नाही आहे. ते वेतन मिळत नसल्यामुळे त्याला PFवरील व्याज, रजेचं वेतन, बोनस असे इतर गोष्टींचं त्यांचं नुकसान होतं आहे. हे आपण मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिलं. आणि आरोग्य विभागाकडील जो शासन निर्णय आहे 2021चा, त्या शासन निर्णयात बदल करून त्यांना पूर्ण वेतन देण्यात यावे अशी एक मागणी आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आणि <clears throat> चौथी मागणी आपली त्याच्यामध्ये प्रमुख अशी होती की सुरक्षारक्षकांना जे वेतन आज मिळते ते वेतन किमान वेतन कायदा 1948च्या तरतुदीनुसार मिळत आहे. तर आपण मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिले आहे का सुरक्षा रक्षकांना स्वतंत्र वेतन श्रेणी तयार करून त्या वेतन श्रेणीद्वारे त्याला वेतन देण्यात यावे, ही एक प्रमुख मागणी आपण भारतीय मजूर संघामार्फत कामगार मंत्री महोदय यांच्यापुढे ठेवलेली आहे. त्यांनीसुद्धा यावरती सांगितलं की यावरती लवकरच प्रस्ताव तयार करण्यात येईल आणि विविध याच्यामधून त्याचा <clears throat> संदर्भ घेऊन, त्याचा आढावा घेऊन याच्यामध्ये काय नव्याने नवीन काय करता येतं आहे का याचासुद्धा अभ्यास त्याच्यामध्ये करण्यात येईल, असं कामगार मंत्री महोदयांनी सांगितलं. चौथा विषय म्हणजे ESIच्या बाबतीत होता, कारण की मंडळाकडून जो ESIला जो ॲक्सिडेंट रिपोर्ट भरला जातो ते चुकीचे ॲक्सिडेंट रिपोर्ट भरल्यामुळं बरेचसे सुरक्षारक्षक त्या ESIच्या मिळणाऱ्या लाभापासून वंचित राहिलेले आहेत. ESICचं ते कामकाज कसं करावं हे मंडळाच्या कर्मचाऱ्यांना अद्याप समजलेलं नाही आहे. असा काही एक महत्त्वाचा इश्यू आहे, त्याही विषयावरती कामगार मंत्री महोदय यांच्यासमोर तो विषय मांडण्यात आलेला आहे. याविषयी लवकरच स्वतंत्र बैठक लागणार आहे, कारण की ESICच्या अधिकाऱ्यांनीसुद्धा याच्यामध्ये चुका केलेल्या आहेत. ESIC आणि नियुक्त दोघं मिळून जर असं जर कामगारांना मिळणाऱ्या लाभापासून जर वंचित ठेवणार असेल तर याच्यापेक्षा दुर्भाग्य दुसरं काहीच नाही आहे. आणि PFच्या संदर्भामध्ये प्रॉव्हिडंट फंड आणि ग्रॅज्युटीच्या बाबतीत यावरती कायदेशीर रूल्स बनवण्यात यावे <clears throat> आणि त्यावरील ज्या काही सामाजिक सुरक्षा आहेत, जसं एम्प्लॉयर डिपॉझिट लिंक्ड इन्शुरन्स, कर्मचारी ठेव, <clears throat> कर्मचारी निवृत्त पेन्शन योजना, ग्रॅज्युटीवरील इन्शुरन्स, अशा ज्या काही सामाजिक सुरक्षा आहेत ह्यासुद्धा लागू करण्याबाबत चर्चा करण्यात आलेली आहे. यावरती लवकरच <clears throat> मंत्री महोदयांमार्फत कळवण्यात आले की आम्ही यावरती काम चालू करू आणि जे जे चांगलं करता येईल ते ते आम्ही चांगलं करू आणि <clears throat> आमच्यासोबतच सुरक्षारक्षक महासंघासोबतच भारतीय मजूर संघाला संलग्न असलेल्या अनेक संघटना सोबत होत्या, त्यांनीसुद्धा त्यांच्या विविध प्रश्नांवरती चर्चा केली आणि निवेदनं देऊन बैठक समाप्त करण्यात आली. चर्चा अगदी सकारात्मक झाली. त्यामुळे कामगार मंत्री महोदयांचे आभार मानलो आहे आणि बैठक समाप्त झाली. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय, वंदे मातरम. भारतीय मजदूर संघाचा विजय असो.